कामठी नगर परिषदेसमोर मृतदेह सापडल्याने खळबळ. अनोखी इसमाचा दफनविधी हितज्योती आधार फाउंडेशन तर्फे पार पडला. कामठी शहरात नगर परिषद कार्यालयासमोर नाल्याच्या कडेला एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली. वय अंदाजे 25 ते 30 वर्ष असलेल्या या अनोळखी इसमाची ओळख अद्याप पटलेली नाही. ही धक्कादायक घटना 10 ऑक्टोबर रोजी सकाळी सुमारे 7 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली होती. स्थानिक नागरिकांनी नाल्याजवळ एका व्यक्तीला बेशुद्ध अवस्थेत पडलेले पाहून तातडीने नवीन कामठी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून त्या इसमाला तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून मृत्यूचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. मृत व्यक्तींची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणात पोलीस निरीक्षक महेश आढळे यांनी सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्याशी संपर्क साधून दफनविधीसाठी मदत मागितली. तात्काळ हितज्योती आधार फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण दफनविधी करण्यात आला. समाजसेवेत आघाडीवर असलेल्या या संस्थेने पुन्हा एकदा आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली.
पोलीस हवालदार प्रकाश भोतकर, पोलीस ठाणे नवीन कामठी कार्यरत आहे. दिनांक 10/10/25 रोजी नगर परिषद कार्यालयाच्या समोर एक पुरुषाचे प्रेत वय अंदाजे 25 ते 30 वर्षाचे मिळून आले होते.
दफनविधी दरम्यान संस्थापक अध्यक्ष हितेश दादा बनसोड यांच्यासह हितज्योती आधार फाउंडेशनचे सदस्य राजेश सिंदेवार, पियुष सूर्यवंशी, नरेंद्र समदुरकर, राजा फुले आदी उपस्थित होते.
त्यांचे आज अनोळखी असल्यामुळे त्यांचे आज
पोलिसांनी संस्थेचे आणि हितेश बनसोड यांचे विशेष आभार मानले. घटनेचा पुढील तपास PI Mahesh Adhale व PS Prakash Bhotkar यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कामठी पोलीस करीत आहेत.
जिल्हा रुग्णालय कामठी येथे postmortem करून अंत्यविधीसाठी आम्ही इकडं आलो आहोत. त्यासाठी हितेश आधार फाउंडेशन समवेत
या घटनेमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. नागरिकांनी अशा समाजकार्याचं कौतुक व्यक्त केलं आहे.
त्यांची ज्योती आधार फाउंडेशन त्यांचे हितेश.
CT India News जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.